नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण जो विषय घेऊन आलोय हा विषय मला वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळे प्रश्न मला विचारले गेले लोकांच्याकडून आणि जे प्रश्न वारंवार समोर आले याच्यावरती आज हे व्हिडिओ बनवलाय. पहा, शरीरामध्ये दैवी संचार यायला लागल्यानंतर त्याचे काही विधी असतात, ते करावे लागतात आणि त्यातला हा एक विधी आहे जो महत्त्वाचा आहे, ज्याला आपण गेनमाळ किंवा ज्ञानमाळ असं म्हणतो. विविध भागामध्ये याला विविध नावं आहेत, काही काही भागामध्ये हे विधी देखील नाहीत आणि एकंदरच याच्याविषयी आपल्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात. खरं पाहिलं तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की मी ज्या पद्धतीने गेनमाळ करतो ती पद्धत या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कोणत्या बुवा बाबा महाराजाला नावे ठेवणे हा उद्देश नाही. प्रत्येकाची आपापली वेगळी पद्धत असेल, त्या त्या पद्धतीने तुम्ही करत असाल, ज्यांना पटत असेल ते तुमच्याकडे येत असतील, ज्यांना पटत असेल ते माझ्याकडे येत असतील, याचा काही संबंध नाही. परंतु मी कोणत्या पद्धतीने गेनमाळ करतो असा अनेकांचा प्रश्न होता, त्याला मी हे उत्तर देणार आहे. खरं पाहिलं तर हे प्रश्न अनेक वेळा विचारले जातात. यातला पहिला प्रश्न असा आहे की अंगात अनेक संचार येतात तर गेनमाळ किती संचाराची करायची? हा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये पडलेला आहे. खरं पाहिलं तर आमच्या भागामध्ये, आता आमचा भाग म्हणजे कोणता, मी सातारा जिल्ह्यामध्ये राहतो. सातारा जिल्ह्यामध्ये जवळचे भाग असणारे पुणे जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, आमच्या या विविध भागामध्ये ज्या काही पद्धती अवलंबल्या जातात, ही पद्धत अशी आहे की माझ्या शरीरामध्ये चार दैवी संचार येतात. उदाहरणार्थ तुळजाभवानीचा येतोय, काळूबाईचा येतोय, खंडोबाचा येतोय वगैरे वगैरे. चार येतात, पाच येतात. तर गेनमाळ करत असताना प्रत्येक संचाराची फी वेगळी घेतली जाते. समजा काळूबाईचा संचार आहे तर त्याचे एक लाख रुपये, उदाहरणार्थ प्रत्येकाची पद्धती वेगळी असेल. तुळजाभवानीचा आहे एक लाख रुपये, आता चार संचार आहेत तर किती लाख रुपये झाले? चार लाख झाले. त्याचे पुन्हा त्या मूर्त्या, मुखवटे, फोटो तिथं स्थापन करण्याची वेगवेगळ्या पद्धती, यामध्ये सर्वसाधारणपणे त्या व्यक्तीचे खूप मोठे पैसे जातात ज्यांचा गेनमाळ करायचे. आणि मग ही पद्धत माझ्याकडे नाही आहे. मी काय करतो ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला संचार चार ते पाच येत आहेत, नो डाऊट, नो प्रॉब्लेम. माझ्या उद्देशानं ईश्वर हा एकच आहे.
मग काय करतो मी, तुम्हाला पाच संचारातील, सहा संचारातील, दोन संचारातील काही फरक नाही पडत. त्यातील मेन संचार कोणता हे ओळखलं जातं, त्याची गेनमाळ केली जाते आणि इतर जे संचार आहेत त्यांना मान दिला जातो, रोजच्या पूजेमध्येही मान दिला जातो आणि हे सगळे संचार एकाच संचारामध्ये समावित केले जातात. एकाच संचारी शक्ती प्रचंड वाढवली जाते आणि याची गेनमाळ केली जाते. याची फी देखील तुमचे चार संचार असू दे, पाच संचार असू द्या, तुमची फी जी आपली ठरलेली आहे एकाच संचाराची फी घेतली जाते. संचार जास्त आहेत म्हणून वेगवेगळ्या संचाराची फी वेगवेगळी घेतली जात नाही. एकंदरच अशा पद्धतीनं मी गेनमाळ करतो. आजपर्यंत शेकडो गेनमाळा केलेल्या आहेत, सगळ्या गेनमाळा सक्सेस झालेल्या आहेत. वेगळी फी इथं घेतली जात नाही. याचं कारण अनेक वेळेला लोक आर्थिक बाजूने त्रस्त झालेले असतात, याची काय आवश्यकताही नाही आहे. गोरगरिबांनी मग शेवटी जायचं कुठं, गोरगरिबांनी गे गेनमाळच करायची नाही का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात आणि म्हणून आपण या पद्धतीने गेनमाळ करतो. आणि माझ्या मते ही पद्धत अतिशय योग्य आहे. माझ्या गुरूंची परवानगी आहे, मोठमोठ्या या क्षेत्रातील लोकांची परवानगी आहे, यांना चर्चा करूनच आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की गेनमाळीमध्ये बळी दिला जातो का? आता अनेक ठिकाणी अशा प्रथा आहेत जिथं मेंढीचा, पाटेचा, बोकडाचा बळी दिला जातो गेनमाळी दिवशी. आता प्रश्न मी पहिल्यांदाच म्हणलाय की ह्या या ज्याच्या त्याच्या पद्धती आहेत, मला त्याशी काय मतलब नाही, परंतु मी ज्यावेळेला गेनमाळ करतो त्यावेळेला कोणत्याही मुक्या जीवाची हत्या करत नाही. कारण गेनमाळ हा अतिशय पवित्र विधी आहे, अतिशय आनंदानं आपण हा साजरा करत असतो आणि यामध्ये एका जीवाची हत्या करून आपल्याला काहीच मिळणार नाही. अनेक लोक असे म्हणतात की मग ते राक्षस असतात, देवी देवताच्या बरोबर दैत्य असतात, शिपाई असतात, ते नाराज होतात. असं काही नाही आहे. एक आई आपल्या लेकराचा बळी दिल्यानंतर खुश होईल का? नाही होणार. मग या पद्धतीमध्ये मी कोहळा एका विशिष्ट पद्धतीनं कोहळा कापून सर्व तामसी शक्तीनं शांत करत असतो. ही त्या गुरूंची जबाबदारी असते. त्यामुळं तुम्ही कितीही म्हटला तरी माझ्या गेनमाळीमध्ये बळी दिला जात नाही. तुम्ही आग्रह केला तरी देत नाही, तुम्ही आलात तरी चालेल माझ्याकडे गेनमाळीला, नाही आलात तरी चालेल, परंतु जीव हत्या आपल्या इथं चालत नाही. आता इथे एक प्रश्न आहे, गेनमाळ कोण करते? तुमची गेनमाळ मी स्वतः करतो. मी तुम्हाला सांगतोय ना, मग मी स्वतः माझ्या स्वतःच्या हातानं सगळे विधी तुमचे पार पडत असतो, मी स्वतः करत असतो.
आता आणखीन एक प्रश्न आहे की गेनमाळीला किती लोक लागतील? आता हा एक प्रश्न असा आहे की पहा, पहिल्यांदा तुमचा एक गैरसमज दूर करतो. गेनमाळ ही मी माझ्या इथंच करत असतो. आपल्या इथं आपल्या इथं करण्याचं कारण असं आहे की आपल्या गादीला ज्या काही दैवी शक्ती असतात त्यांच्यासमोर गेनमाळ होत असते, याची शक्ती देखील मिळत असते. आणि म्हणून गेनमाळीला येत असताना अनेक लोक असे आहेत. एक ताई तर असे आले होते की त्या म्हणल्या माझं कोणीच येणार नाही, आमच्या घरात कोणी मानत नाही, पाहुण्या रावळ्यांना पटत नाही, शेजाऱ्यांना पटत नाही, मला एकटीलाच गेनमाळ करायची आहे, मग मी काय करू? तर त्या ताईंना मी एवढं सांगितलं, तुम्ही एकटे या. गेनमाळीला हजार माणसं गोळा केली आणि दहा हजार माणसं गोळा केली काही फरक पडत नाही. एखाद्याचं लग्न लावायचं असेल तर नवरा नवरी हे जर असतील, वारडे नसतील तरीसुद्धा लग्न लागलं जातं. त्यामुळे त्यांना मी सांगितलं तुम्ही एकट्यासुद्धा येऊ शकता. असे कितीतरी गेनमाळ आम्ही पार पाडलेत. चार लोक पाच लोक त्यांचे आलेत, काहींचे कोणीच आलेलं नाही, फक्त ज्यांची गेनमाळे तेच आलेले आहेत. अडीअडचणी असतात, त्यामुळं गेनमाळीला तुम्ही कितीही लोक आणू शकता किंवा ज्यां ज्यांना फक्त स्वतःची गेनमाळ करते स्वतः आले तरीसुद्धा इथे गेनमाळ केली जाते. तुम्ही केलेली गेनमाळ एवढी कमी खर्चात का? आता हा प्रश्न अनेक वेळेला विचारला जातो आणि दुःख या गोष्टीचं वाटतं. उपकार केले तरी लोक डाऊट घेतात, लुबाडणाऱ्या लोकांच्यावर पण डाऊट घेतात. जो लोक तुमचे उपकार करतोय, तुमच्या अडीअडचणी समजून काम करतोय, त्याच्याही डाऊट घेतले जातात. माझी गेनमाळ एवढे कमी खर्चात का? याचं कारण पहिला विषय असा आहे की मी विचार सर्वसामान्य लोकांचा करत असतो की ही गेनमाळ सगळ्यांनाच करण्याचा अधिकार आहे, आर्थिक विवंचनेपासून कोणी दूर राहिलं नाही पाहिजे. त्यामुळं नुकसान सहन करून देखील मी तुमची गेनमाळ करत असतो. याचं कारण की गेनमाळ व्हावी. दुसरा विषय की माझी गेनमाळ कमी खर्चात का होते? याचं कारण जेवढे शास्त्रशुद्ध विधी आहेत तेवढेच मी इथं पार पाडतो, त्याला फार मोठे पैसे जात नाहीत. परंतु आपण जो डामडोल करतो, तीन बोकडं कापली, पाच बोकडं कापली, एक हजार लोक जेवाय बोलवले, पाचशे लोक बोलवले, बँड लावला, मंडप घातला, गायनाचा कार्यक्रम केला, रात्र जागरण केलं, हे केलं ते केलं. मी इथं हे करत नाही. ज्याची आवश्यकता नाही, अनावश्यक खर्च आहे, अनावश्यक खर्च आपल्या इथं केला जात नाही. त्यामुळं मग जेवढा विधींचा खर्च येतो, जेवढा साहित्याचा खर्च येतो, तेवढाच खर्च तुमच्याकडून अल्प फीमध्ये घेतला जातो आणि कमी खर्चामध्ये गेनमाळ केली जाते. हे गेनमाळ करत असताना देखील मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही येताना माझ्याकडे तुम्ही गेनमाळ करायला येत असताना तुमची काही परडी असेल, काही देवाचे मुखवटे असतील, आपल्या इथल्या देवाला काही हार फुले असतील, काही तुम्हाला प्रसाद आणायचा असेल तर आणू शकता. गुरुना पोशाख आणण्याची इच्छा असेल तरी आणू शकता, नाही असेल तर नाही आणू शकता. तुम्हाला स्वतःला घालण्यासाठी एक नवीन ड्रेस घ्याय घ्यायचा असतो, एक दोन साहित्य इकडे तिकडे, एवढंच साहित्य तुम्हाला आणायचं असतं. याच्या व्यतिरिक्त इकडे येताना काहीही आणायचं नाही आहे. जे सर्व काय असतं ते आमचं असतं, आम्ही तो खर्च करत असतो. तुम्ही जे फी देता त्यामध्ये ती खर्च करतो, तुमचं इतर काही सुद्धा लागत नाही. म्हणजे अशा विशिष्ट प्रकारे आपण गेनमाळ करत असतो, त्यामुळं गेनमाळीचा खर्च कमी असतो. त्याचबरोबर अनेक एक प्रश्न असा विचारला जातो की तुम्ही गेनमाळी किती करता? आता सर्वसाधारणपणे एका वेळेला एक किंवा जास्तीत जास्त दोन गेनमाळी मी करत असतो. त्यामुळे अनेक वेळेला तुम्हाला लवकर तारीख मिळत नसेल, पुढच्या तारखेला ते होऊन जातं, काय अडचण नाही. दुसरा प्रश्न, गेनमाळ केलीच पाहिजे का? तर प्रश्न असा आहे की संचार येतोय. आता संचाराला नावे ठेवणारे अनेक लोक आहेत, त्यांच्याविषयी मी व्हिडिओ पद्धतशीर बनवलेले आहेत. कोण म्हणतं संचार खोटा असतो, हे असतं ते असतं, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. पहिला विषय काय, गेनमाळ केलीच पाहिजे का? विषय असा आहे की जर तो ईश्वर माझ्याकडे येतोय, त्याची माझ्यावरती कृपा आहे, तर त्याला मान देणं गरजेचं आहे. मान दिला पाहिजे. आणि मान देण्याचा कार्यक्रम म्हणजे गेनमाळ. ईश्वराशी लग्न लागणं म्हणजे गेनमाळ. गुरुदीक्षा मंत्र गेनमाळीमध्ये दिला जातो. असे बरेच कार्यक्रम असतात. त्यामुळे मला असं वाटतं की शक्यतो गेनमाळ करणं गरजेचं असतं. आता पुढं काय सांगू तुम्हाला, पण जमीन घाण ठेवून, घर विकून, उसने कुठून तरी काहीतरी करून हे इतकं मोठं करायचे काही आवश्यकता नाही. थोडं थांबून देखील तुम्ही करू शकता. मला तुमची फार काळजी असते की तुम्ही कुठून खर्च कराल, काय कराल, हे पैसे आणणार कुठून. काही लोक असे असतात की हे विकलं ते विकलं, खूप दुःख होतं मनाला. आणि यासाठी मी अनेक प्रकारचा अभ्यास करून तुमच्यासाठी कमीत कमी कसं होईल, कमीत कमी खर्चामध्ये कसं होईल याच्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. कारण आज जे काही चालू आहे समाजामध्ये अत्यंत डेंजर आहे, अत्यंत डेंजर. अकरा लाखाला लुटलं, पंधरा लाखाला उठलं लुटलं, याला लुटलं, एवढे पैसे घेतले तेवढे पैसे, हा विषय आता इथं नाही, परंतु दुःख होतं मनाला. आजकाल भक्ती करणं सुद्धा पाप झालंय, अंगात संचार येणं म्हणजे सुद्धा पाप झालंय. करायचं काय, एवढा खर्च, एवढा डामडोल, हे ते, आणि एवढं होऊन सुद्धा गेनमाळ झाल्यानंतर सुद्धा गुरु पुन्हा विचारत नाहीत. असे कितीतरी लोक माझ्याकडे आलेत. तर आपल्या इथं असं होत नाही. तुमची गेनमाळ झाली, जर तुम्हाला गादी चालवायची असेल, कोडी सोडवायची असेल, तर ही देखील मी तुमची काळजी घेतलेली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा मी असा आहे की कोडी सोडवण्याचं शिबिर तुमचं घेत असतो, की तुमच्या गादीला जर काही लोक आले काही अडीअडचणी घेऊन, तर त्या सोडवायच्या कशा? यामध्ये अंधश्रद्धाही नाही पाहिजे, विज्ञानही पाहिजे, अध्यात्मही पाहिजे, त्या पुढच्या व्यक्तीची वैचारिक प्रगतीही झाली पाहिजे. या सगळ्या अनुषंगानं महाराष्ट्रात पहिल्यांदा मी असं आहे की कोडी सोडवण्याची शिबिर घेत असतो. म्हणजे तुम्ही गेनमाळ झाल्यानंतर देखील मी तुम्हाला सोडून देत नसतो. तुम्हाला हवं तेव्हा मला फोन करू शकता. माझ्या शिष्यांना याचा अनुभव आहे की तुमचे फोन उचलले जातात, तुमच्या अडीअडचणी सोडवले जातात, तुम्हाला विद्या शिकवले जातात. तर गेनमाळ झाल्यानंतर तुम्हाला सोडून दिला असं नाही आहे, तुमचे सगळे काळजी घेतली जाते. आणि एकंदरच हा आनंदाचा क्षण आहे. माझी इच्छा अशी असते की गेनमाळ झाल्यानंतर सुद्धा ती व्यक्ती आनंदानं राहावी. आता काही मूर्ख प्रवृत्तीचे लोक माझ्याकडे गेनमाळीला येतात की ज्यांच्या डोक्यामध्ये कचरा भरलेला आहे, कचरा भरलेला आहे आणि शुद्ध सात्विक भक्ती ज्यांना नको आहे. बाहेर कोणाकोणाचे गेनमाळे बघितलेले आहेत, कोण म्हणतं आम्हाला होमातच खेळवलं नाही, कोण म्हणतं हेच घातलं नाही, तेच केलं नाही. मला स्टंटबाजी आवडत नाही. ज्यांना जे करायचं ते करू द्या. मी माझ्या पद्धतीने गेनमाळ करतो. मी पुन्हा एकदा सांगतोय, माझ्या पद्धतीने मी गेनमाळ करतो. ती गेनमाळ तुम्हाला मंजूर असेल तरच माझ्याकडे या. तुम्हाला धागडधिंगा घालायचा असेल तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता, माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही आहे. तुमचा विचार करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं विधींना महत्त्व देऊन, मंत्रांना महत्त्व देऊन, तंत्रांना महत्त्व देऊन आपण गेनमाळ करतो. त्यामुळं काही हलकट प्रवृत्तीचे लोक आहेत ना, जावा तुम्ही तीन लाख घालवा, चार लाख घालवा, पाच लाख घालवा, लुबडून घ्या, मला तुमच्याशी काही मतलब नाही, यायचं नाही पुन्हा. त्यामुळं काही लोक असे देखील आहेत की तुम्ही अशी गेनमाळ काय करता, मग तशीच का केली नाही? हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. जिथं ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी मी गेनमाळीमध्ये करत नाही. तुम्हाला मान्य असेल तर या, अन्यथा तुम्हाला जिकडं जायचं तिकडं जा. इथं येऊन मापं काढायची गरज नाही, एवढी बुद्धिमत्ता तुमची नाही आहे. तुमच्या कल्याणासाठी मी झटतोय, कल्याणासाठी सगळे प्रयत्न करतोय आणि तुम्ही जर शहाणपणा करत असेल तर मला तुमची गरज नाही. त्यामुळं अशा लोकांची तर आवश्यकता नाही. तुम्ही कुठेही जा, दहा काय काय लोक माझ्याकडे आले, चार गेनमाळे केल्या आम्ही, पहिली फसली, दुसरी केली, तिसरी केली, फसतीच कशी झालीच कशी चुकीची ही? तर आपल्या बुद्धिमत्तेनं वागायचं असेल, बोकडं कापा, मेंढ्या कापा, मला त्याची काही मतलब नाही. माझ्या पद्धतीनं मी गेनमाळ करणार. ज्यांना मंजूर आहे त्यांनीच या. तुमच्या डोक्यात काही किडा घेऊन येत आहे, मला तुमच्याशी काही मतलब नाही आहे. माझ्या पद्धतीने केली जाईल आणि मंजूर असेल त्यांनीच या. तसेच ज्यांना कोडी सोडवणे शिकायचं आहे, आता माझी पहिली बॅच चालू आहे. या बॅचमध्ये सात ते सात सहा सात बॅच शिबिरं झालेले आहेत कोडी सोडवण्याची. पुढची बॅच लवकरच आपण तयार करतोय, ज्यांना कोडी सोडवायची आहेत, गादी चालवायची आहे आणि काही विद्या शिकायची आहेत, त्यांच्यासाठी ह्या बॅचेस मी चालू केलेल्या. आता दुसरी बॅच आपल्या लवकरच जानेवारीनंतर चालू होणार आहे. आता इथं असं आहे की तर काही लोक असे आहेत की गेनमाळ कोणाकडून तर करून घेतलेले आहे, गुरुदीक्षा कोणाकडून तरी घेतलेली आहे, पहिला गुरु काही शिकवत नाही. अशा लोकांना सुद्धा अशा लोकांचा सुद्धा मी विचार केला की तुम्ही सुद्धा या शिबिराला येऊ शकता, तुम्हाला हे शिकवलं जाईल. आणि जे माझे शिष्य आहेत त्यांना तर शिकवलं जातंच, मग ज्यांना यायचं आहे त्यांनी खाली फोन नंबर दिलेला आहे. ज्यांना गेनमाळ करायचे आहे किंवा अजून एक सांगतो, ज्यांना गुरुदीक्षा घ्यायची आहे तर गुरुदीक्षेसाठी अंगात संचार आलाच पाहिजे असं नाही आहे, त्याची गेनमाळ केली पाहिजे असं नाही. गुरुदीक्षा हा सेपरेट विषय आहे, गुरुदीक्षा कोणीही घेऊ शकतो, गेनमाळीमध्ये सुद्धा दिली जाते आणि सेपरेट सुद्धा घेऊ शकतो. गुरुदीक्षेचा काही विषय असेल, अध्यात्माचा काही विषय असेल, काही शिकायचं असेल, काही अडीअडचणी असतील तर आपण खालील फोन नंबरला संपर्क करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.